आम्ही पावलं उचलतो.
तुम्ही कोकणातले आहात, मोठा समुद्र किनारा कोकणाला लाभलेला आहे. आपण सगळेजण अनेक वर्षांपासून कोकणाच्या समुद्र किनाऱ्यावरनं प्रवास करतो, पण कोकणाच्या समुद्रातून प्रवास करणं आपल्याला शक्य झालेलं नाहीये.
सातशे वीस किलोमीटर.
म्हणजे कोकणात म्हणावी तशी बंदरं झाली नाहीत किंवा एक मुंबई ते अलिबाग हा जर प्रवास सोडला, म्हणजे मांडव्यापर्यंतचा प्रवास सोडला, तर तशी प्रवासी वाहतूकही आपली पाण्यामधनं सुरू झाली नाही. काय कारण काय राहिली? म्हणजे नैसर्गिक काही कारण आहेत की राजकीय इच्छाशक्ती नसणं हे कारण राहिलंय?
बघा, ठीक आहे, मी आता जुन्या बाबतीमध्ये न जाता आपल्या समुद्राकडे जी काही जलवाहतुकीच्या दृष्टिकोनातून आपल्या महाराष्ट्रासाठी फार मोठी संधी आहे.
हम्म.
आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी त्या संधीवर आम्हाला पहिल्या दिवसापासून आम्हा लोकांना काम करायला सांगितलेलं आहे.
हम्म.
आता एक तुम्ही साधं कविताजी विचार करा, एक आपल्या मेट्रोमुळे आपल्या आयुष्यामध्ये किती फरक पडला, कोस्टल हायवेमुळे आपल्या आयुष्यामध्ये किती फरक पडला, तोच विचार घेऊन आता महाराष्ट्र म्हणजे <clears throat> जलवाहतूक आणि एम एम आर रिजनमध्ये वॉटर मेट्रो या दोन्ही ह्याच्यावर आमचा बंदर खातं काम करायला आम्ही लोकांनी सुरू केलेलं आहे.
हम्म. हम्म.
ह्या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने एम टू एम जेटी ह्या लोकांशी आमचं बोलणं अंतिम टप्प्यात आहे. रोरोची एक मोठी बोट ते लोक आम्हाला उपलब्ध करून देणार आहेत आणि माझगाव ते मालवण हे पाच ते सव्वा पाच तासामध्ये तुम्ही ह्यावेळी गणपती गणेश चतुर्थीच्या निमित्ताने जाऊ शकाल.
हम्म. ओके.
आपली स्वतःची गाडी त्याच्यामध्ये टाकायची, माझगाववरून तुम्ही तुमचा तिथून जायचं आणि मालवण किंवा विजयदुर्ग या दोन्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला पर्याय दिला जाईल आणि तुम्ही तिथे गणेश चतुर्थीसाठी जाऊ शकता. अशा पद्धतीची तयारी आमच्या बंदर खात्याच्या माध्यमातून सुरू केली या गणेश चतुर्थीच्या.
या गणेश चतुर्थीला. ओके.
दुसरा विषय, कोची वॉटर मेट्रो आज कोचीमध्ये सुरू आहे.
हम्म, हम्म.
एम एम आर रिजनमध्ये आपण मुंबई वॉटर मेट्रो ह्याच्या आम्ही डी पी आर स्टेजवर सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत, पण ते पुढच्या वर्षी म्हणजे जवळपास फेब्रुवारी मार्चच्या जवळपास आपण मुंबई वॉटर मेट्रो ही मुंबईकरांच्या सुविधासाठी आम्ही सुरू करतो.
हम्म, हम्म.
आता उदाहरण, मी आता नरिमन पॉईंटवरून आलो, कोस्टल रोडवरून आलो म्हणून लवकर पोहोचलो.
हम्म.
उद्या आमच्या इथे विविध टर्मिनल आम्ही एम एम आर रिजनमध्ये करणार आहोत. आठ असे लोकेशन किंवा आठ असे रूट आम्ही आता आयडेंटिफाय केलेले आहेत आणि त्या रूटच्या माध्यमातून तुम्ही आता जसं मेट्रो पकडता आणि दहिसरला जाता, बोरिवलीला जाता, तसंच मुंबई वॉटर मेट्रोच्या माध्यमातून तुम्ही आता ह्या आठ लोकेशनच्या माध्यमातून एम एम आर रिजनमध्ये तुम्ही ह्या वॉटर मेट्रोचा प्रवास करू शकाल. विविध आम्ही टर्मिनल त्याच्यासाठी बांधणार आहोत आणि त्या निमित्ताने वॉटर वे हायवे वॉटरवेज किंवा जल वाहतुकीच्या निमित्ताने आम्ही मुंबई शहर डिकंजेस्ट करणार आहोत. त्याचबरोबर हे जे काय आम्ही तुम्हाला मोठ्या एम टू एम जेटीच्या संदर्भात बोललो, त्याच्यामुळे तुम्हाला अन्य जिल्हा आणि कोकणातून जाण्यासाठी पण तुम्ही वॉटर ट्रान्सपोर्टचा वापर करू शकता.
ओके. अ, कोकणाचा विचार केला तर मच्छीमार.